सांगली शहरातील काळीखण परिसरात केलेल्या लेझर लाईट शो आणि पाण्याच्या कारंजा प्रकल्पामुळे नागरिकांना जैविक धोका निर्माण झाला आहे. मनपा नागरिकांना स्मार्ट प्रोजेक्ट नावाखालील स्मार्ट यातना देत असल्याचा आरोप जिल्हा संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी केला. जिल्हा संघर्ष समितीचे रवींद्र चव्हाण, सतीश साखळकर, तानाजी रुईकर आदींनी पत्रकारांशी संवाद साधला. रवींद्र चव्हाण म्हणाले, काळ्या खणीतील प्रेक्षकांवर कारंजातून उडणारे पाणी हे स्वच्छ नसून मलमूत्र मिश्रित असल्याचे समोर आले आहे. अंगावर दुर्गंधीयुक्त पाण्याचे थेंब उडणे आणि बाजूच्या घाणेरड्या दुर्गंधीचा अनुभव आहे. काळ्या खणीमधील मलमूत्र मिश्रित पाणी योग्य शुद्धीकरण प्रक्रियेशिवाय कारंजातून उंच उडवले जाते. यामुळे सूक्ष्म थेंब प्रेक्षकांच्या चेहऱ्यावर, कपड्यांवर, डोळ्यात आणि तोंडात जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात येणार आहे. त्यामुळे नागरिकांनी स्वतःचे आरोग्य जपण्यासाठी P P E kit, raincoat, mask आणि फेस शिल्ड घालूनच हा शो पाहण्याचा टोला त्यांनी लगावला.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महा शहर महानगरपालिकेची स्थापना होऊन आज सत्तावीस वर्षे झालेली आहेत. मात्र एखादा पोलिओ सदृश्य बाळ असे अशी अवस्था या महापालिकेची आहे. कुठली एक सुद्धा गोष्ट धड यांनी केलेली नाही. आज इथं सांगलीकरांना करमणुकीचं साधन नाही म्हणून आम्हाला आनंद वाटला, काहीतरी केला असेल. मात्र इथं आल्यावर पाण्यातले तरंगत्याचे पदार्थ आता मी तेच रिपीट करणार नाही. मात्र दुर्गंधीयुक्त पाणी नागरिकांच्या अंगावर सोडून आरोग्याशी खेळण्याचा प्रकार आहे. त्याच पद्धतीनं आठ साडेआठ कोटीतले आत्ता अडीच का तीन कोटी रुपये खर्च केलेले आहेत. इथं मध्ये ते बांधकाम आरलेलं आहे. तसेच ह्या ठिकाणी येणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर तीस लाख रुपये खर्च करून पेविंग ब्लॉक बसवू नका म्हणून आम्ही टेंडर निघाल्यावर पत्र दिलं. मात्र रस्ता अरुंद करण्यासाठी व वाहतूक जाम करण्यासाठी त्यांनी पेविंग ब्लॉकचा घाट घातलेला आहे. तसेच नकाशावर डी पीमध्ये सदर रस्ता अठरा मीटरचा आहे. मात्र जगात एकमेव महापालिका आणि प्रशासन आहे की त्यांना हा अठरा मीटरचा रस्ता आता मापं टाकल्यावर काही ठिकाणी तेरा मीटर तर काही ठिकाणी चौदा मीटर आहे. तसेच महापालिकेनं भीमगर्जना करून सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेतले अतिक्रमण काढताना आम्ही पण स्वागत केलं. खरोखर अतिक्रमण असेल तर काढा, मात्र ज्या नैतिकतेने महापालिका दुसऱ्यांचे अतिक्रमण काढते तीच महापालिका इथं सामासिक क्षेत्रात हे प्रोजेक्ट करून नागरिकांच्या जखमेत मीठ लोळण्याचा प्रकार केलेला आहे. तसेच गेल्या तीन वर्षापासून प्रशासक राजवटीमध्ये महापालिकेच्या आणि नागरिकांच्या पैशावर दरोडा घालण्यापलीकडे ह्या प्रशासनाने काही केलं नाही. त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी मी आज इथं आंदोलन करतोय. यातून सुद्धा प्रशासनाने बोध नाही घेतला तर ह्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही मोठ्या प्रमाणात करणार आहोत.
आज कशा पद्धतीने निषेध केला जातो?
आज आम्ही ह्या ठिकाणी हे दुर्गंधीयुक्त पाणी नागरिकांच्या अंगावर उडत असल्यामुळे आरोग्य जपून व निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही पी पी किट घालून, फेस मास्क, शील्ड घालून इथं प्रतिमात्मक आंदोलन करत आहोत.
थांब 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 रे, ते वरती नीट करू दे.
केंद्र सरकारने नाकारलेला हा काळ्या खणीचा शुद्धीकरणाचा प्रोजेक्टच्या नावाखाली जो काही साडेआठ ते नऊ कोटी रुपये खर्च करून लोकांच्या पैशाची नासधूस केलेली आहे, यामध्ये गटाराचं पाणी या नाल्यामध्ये प्रभाग क्रमांक दहा, नऊ, अकरा ह्या भागातील सोडलेलं आहे. आणि हेच पाणी ज्या वेळेला हा प्रोजेक्ट चालू होतो, ज्यावेळेला हा शो चालू होतो, त्यावेळेला ह्या शोमधनं पाणी जे आहे ते लोकांच्या तोंडावर उडतंय, अंगावर उडतंय. आत्ता जरी आपण पाहिलं तर बसण्याची जी आसन व्यवस्था आहे त्यावर पाणी आहे, लोकांच्या अंगावर हे पाणी घाण उडतंय. त्याचबरोबर या सांगली शहरात, ह्या महाराष्ट्रातल्या सांगली जिल्ह्यातल्या ह्या शहरामध्ये या प्रोजेक्टला जे नाव आहे ते marathi द्यायला पाहिजे होतं, ते रिट्रीट म्हणून नाव दिलेलं आहे, याचाही आम्ही निषेध करतोय. marathi भाषा संवर्धनासाठी राज्य पातळीवर, देश पातळीवर महाराष्ट्र शासन राबतंय. हा सगळा प्रकार जर आपण पाहिला तर लोकांच्या आरोग्याशी खेळण्याचा प्रकार आहे. लोकांचं आरोग्य धोक्यात येऊ नये म्हणून ह्यासाठी जी दक्षता महापालिकेने घ्यायला पाहिजे होती ती कुठलीही गेली घेतलेली नाही आहे. तुम्हाला आता त्या जर तलावात तुम्ही बघितलं तर तुम्हाला मॅन युज्ड बलून दिसतील, दारूच्या बाटल्या दिसतील, तेलाच्या बाटल्या दिसतील, गटारातून वाहून आलेलं मल मिश्रित पाणी, हे हिरवंगार झालेलं पाणी लोकांच्या अंगातोंडावर, खांद्यावर खेळतंय. लोकांच्या आरोग्याला आणि जीविताला धोका निर्माण झालेला आहे. अशा परिस्थितीत सुद्धा महापालिका प्रशासन यामध्ये वीस रुपयेचं तिकीट लावून लोकांच्या मनोरंजनासाठी हा केला आहे म्हणून कुठलीही दक्षता न घेता, आरोग्याची तजवीज न करता महापालिकेनं लोकांचं आयुष्य धोक्यात घातले. हे आंदोलन करण्यामागचा हेतूच आहे की महापालिका प्रत्येक गोष्टीला महापालिका टेंडर बांधकाम विभागानं काढायचं आहे ते यांत्रिक विभागामार्फत काढले, स्वच्छता करायची आहे, ह्या पाण्यातला पी जी कमी करून त्याचा ऑक्सिजन वाढवण्यासाठीचा हा प्रोजेक्ट होता. मात्र ह्यातला पी जी कमी होईल याची दक्षता न घेता, जे पाणी लोकांच्या अंगावर कसं उडणार नाही याची दक्षता न घेता, यामध्ये गटरीत येणारं पाणी थांबवलं पाहिजे याची दक्षता न घेता महापालिकेनं हा लोकांच्या माती मारलेला हा प्रकल्प आहे. आणि या मा प्रकल्पाचा खर्च आणि बाकीच्या गोष्टी बघितल्या तर महापालिका प्रशासन या प्रकल्पात आर्थिक अडचणीत येणार आहे आणि ह्या सगळा प्रकल्पाचा अभ्यास करून हा प्रकल्प केला असताना याचे दूरगामी परिणाम हे महापालिकेला पुरवडणार नाहीत हे माहीत असताना सुद्धा ज्या आर्किटेक्टनं, ज्या इंजिनियरनं, ज्या ज्या कर्मचाऱ्यांनी, ज्या ज्या विभागानं कुठलीही परवानगी न घेता हा प्रोजेक्ट केलेला आहे त्यांच्या पगारातून या पैशाची वसुली करावी ही आमची ह्या भूमिका आहे. लोकांचे पैसे, लोकांच्याकडे रस्ते नाहीत, गटार नाहीत, आरोग्याच्या सुविधा नाहीत, त्यावर खर्च करायचे सोडून चुकीच्या पद्धतीने बगलबच्चांच्या अधिकाऱ्यांची खिसे भरण्याची भूमिका प्रशासकांनी घेतलेली आहे, त्याला आमचा विरोध आहे.
ओके सतीशराव या. हा रोल रोल बरोबर आहे.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचा अत्यंत दुर्मिळ असा हा प्रकल्प करून कोट्यावधी रुपये या काळ्या खणीच्या पाण्यामध्ये घातलेला आहे. वास्तविक आरोग्याच्या कोणत्याही प्रकारची सुविधा किंवा दक्षता न घेता या काळ्या खणीमधलं जे पाणी आहे ते ई कोला ई कोलायुक्त पाणी आहे, आरोग्यासाठी घातक आहे. अशा पद्धतीचं पाणी असताना देखील कोट्यावधी रुपयेचा निधी खर्च करून हा प्रकल्प उभा केलेला आहे. त्यामुळे आम्ही हा प्रकल्प पाहणी करण्यासाठी स्वतःचे आरोग्य सु सुरक्षित ठेवून पी पी किट घालून या ठिकाणी या प्रकल्पाचा आनंद वजा मजा घेण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहे. याचबरोबर एक प्रतिकात्मक आंदोलनसुद्धा आम्ही आज या ठिकाणी करतोय, जेणेकरून आरोग्यासाठी आरोग्य सामान्य नागरिकाच्या आरोग्याशी खेळणाऱ्या सांगली मिरज आणि कुपवाड शहर महा महानगरपालिका प्रशासनाला लाज वाटावी अशीच ही गोष्ट आहे. वास्तविक कोरोनासारखी महामारी आली त्यावेळेला देखील काय भोग सामान्य नागरिकांनी यातना भोगल्या हे जग जगजाहीर असताना देखील अशा पद्धतीचं फक्त आणि फक्त ठेकेदारी जगवणं आणि टक्केवारीसाठी या ठिकाणी हा पैसा खर्च केलेला आहे असंच म्हणावे लागेल.